नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आता या भावावर 100% करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आता या भावावर 100% करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण अशी कोणती ती बाजारभाव पातळी, असा कोणता तो बाजारभाव की ज्या भावावर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सारख्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता सध्याच्या कंडिशनला या भावावर 100% करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण असा कोणता तो बाजारभाव आणि अशी कोणती ती बाजारभाव पातळी की ज्या भाव पातळीवरती आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा 100% होणार फायदा. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर.
बघा मित्रांनो, जर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर सध्याच्या कंडिशनला अर्जेंटिनामध्ये जे वेदर डिस्टर्बन्स तयार झाले याचा सगळ्यात मोठा परिणाम सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय सोयाबीन, त्याच्यानंतर सोया तेल व सोयाबीन बाजारावरती दिसतोय. याच्यामुळे मागच्या 2 ते 3 दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन या तिन्हीच्या सुद्धा दरांमध्ये विक्रमी तेजी निर्माण झाली व सोयाबीनचा भाव तर $315 प्रति टन पार झालाय, तो लवकरच $330 प्रति टनापर्यंत येऊ शकतो. पण सगळ्याला माहित आहे की हा फेज जो आहे तो परमनंट नाही, हा टेम्पररी फेज आहे. आंतरराष्ट्रीय भावात सोयाबीनच्या भावात आलेल्या तेजीचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होणार, याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव सुद्धा वाढणार आणि देशातील जी सोयाबीनची भाव पातळी दिसत आहे ती आपल्याला वाढताना दिसणार 200 रुपयानं. सध्या ही भाव पातळी 3800 ते 4100 दरम्यान आहे, तर या सुधारणा होऊन ही भाव पातळी 4000 ते 4300 दरम्यान पोहोचणार आहे. आता सोयाबीनच्या भाव पातळीमध्ये ही सुधारणा झाली की एक गोष्ट लक्षात घ्या, सोयाबीनचं उत्पादन आता जे 2025चं वर्ष यात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, बरोबर आहे. 2025मध्ये जे सोयाबीनचं उत्पादन वाढणार आहे याच्यामुळं सोयाबीनचं भविष्य हे तेजीचं अजिबात नाही. मग सोयाबीनच्या भावात काय की बाबा भविष्यात तेजी येणार नाही, मग ही जी तेजी 8-15 दिवसात सोयाबीनच्या भावाला 100-200ची तेजी प्रदान करू शकते, तर या तेजीमध्ये कुठेतरी आपण 4200च्या आसपास भाव मिळू शकतो. इथं सोयाबीन सगळं विक्री करून टाका, कारण सोयाबीनच्या भावात भविष्यात पुन्हा फार तेजी येईल. 4,500-5 हजाराचा भाव मला मिळेल, मी तेव्हा विकेल, अशा या ठिकाणी संभ्रमात राहू नका. त्याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला या ठिकाणी दिसला रे दिसला 4150 4200च्या दरम्यान तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळं सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांचा होईल 100% फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.